नमस्कार मित्रांनो, मी अमोल. सध्या सोलापूर जिल्ह्यातील सांगोला नगर परिषदेची चर्चा महाराष्ट्रभर नव्हे तर सोलापूर जिल्ह्यासह सर्वत्र होते आहे. या नगर परिषदेची निवडणूक अतिशय चुरशीची होणार असल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच अपक्ष उमेदवार म्हणून विश्वेश झपके सर यांचं नाव सध्या चर्चेचा विषय ठरतंय. सर, अ, सांगोला शहरात तुम्ही गेल्या तीन ते चार दिवसापासून फिरतोय, काय प्रतिसाद आहे सांगोला शहरवासियांचा?
सांगोला शहरवासियांचा खूप चांगला प्रतिसाद आहे मला. माझा जो भर आहे तो होम टू होम प्रचारावर आहे. मी सांगोला शहरातील म्हणजे आपले पूर्ण जेवढे प्रभाग आहेत त्याच्या प्रत्येक घरापर्यंत पोचायचा प्रयत्न करतो आहे आणि लोकांना असं वाटतं की कोणीतरी आमच्यापर्यंत आलं आहे आणि त्यांच्या काही जे काही त्या प्रभागातल्या समस्या असतील, काय असतील, ते लोक माझ्याशी बोलून दाखवतात. आणि मी स्वतः त्या प्रभागातून होम टू होम फिरत असल्यामुळं मलाही उघड्या डोळ्यानं दिसतंय की काय तिथं समस्या आहेत, रस्त्यांचे काय समस्या आहेत, लाईटच्या काय समस्या आहेत. मी रात्री आठ नऊ वाजेपर्यंत लोकांमध्ये फिरतो आहे आणि त्यामुळं अगदी रात्री लाईटच्या ज्या काही समस्या असतील किंवा रोडच्या काही समस्या असतील, ड्रेनेजच्या काही समस्या असतील, या सगळ्या काही मला दिसून पण येत आहेत आणि लोक मला बोलून पण दाखवत आहेत. आणि लोकांच्या मनात हे आहे की कोणीतरी पाहिजे, इथं येऊन बघणारे पाहिजेत. हे लोकांची तक्रार हीच आहे की मागचे जे लोकप्रतिनिधी निवडून गे आलेत किंवा जे आले होते ते फक्त इलेक्शनपुरतं आले आणि त्यानंतर पाच वर्ष ते लोक पोचलेलेच नाही आहेत. त्यामुळे इथं काय परिस्थिती ही लोकांना माहीतच नाही आहे ॲक्च्युली. तर मला असं वाटतं की लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि मी लोकांना तेच म्हणतो की तुम्ही जर मला पाठबळ दिलं तर मी शंभर टक्के हे जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत प्रभागातले ते पूर्ण करीन. आणि असं नाही एकदा पूर्ण करून थांबीन, वारंवार तिथं काहीतरी भेटी द्यायचा वगैरे असा प्रोग्रॅम करीन की महिन्यातनं एकदा एका प्रभागाला किंवा प्रत्येक प्रभागाला महिन्यातनं एकदा अशी भेट देऊन तिथं जे काही लोक प्रतिनिधी निवडून येणार आहेत त्यांच्याबरोबर तिथल्या लोकांची जी काही म्हणणी आहेत ती ऐकणे हे हे असं मी एक ठरवलेलं आहे आणि याच पद्धतीनं लोक मला खूप चांगला प्रतिसाद देत आहेत असं मला वाटतंय.
शहर जे असतंय, मात्र शहराच्या जे आसपासचा भाग आहे, जवळपास तीन चार किलोमीटरचा जो परिसर असतोय त्या भागात अद्याप सुधारणा झालेली नाहीत. ही कसं असणार आहे आपलं नियोजन?
हे नक्कीच मी म्हटलं की शहरातलं एक सुशोभीकरण किंवा एक प्रेझेंटेशन हे वेगळं असणार आहे आणि प्रभागातलं, कारण तुम्हाला जसं माहिती आहे की सांगोला शहराचा जो भाग आहे, जो नगरपालिकेचा जो कार्यक्षेत्र आहे हे खूप मोठं आहे. पाच पाच सात सात किलोमीटरपर्यंत हे कार्यक्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी रस्त्यांचे म्हणजे बेसिक ज्या गोष्टी आहेत, रस्ते असू देत, लाईट असू देत, पाणी असू देत, या सगळ्या गोष्टींची कमतरता आहे. चांडोलवाडीसारखा आपला पाण्याचा पहिला प्रोजेक्ट जिथून म्हणजे ज्या विहिरीतून आपण सगळ्यांकड सगळीकडं गावाला पाणी पुरवठा होत होता पंढरपूर योजना यायच्या आधी, तिथं स्वतःच चांडोलवाडीमधल्या लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की इथून या विहिरीतून सगळीकडं पाणी जातं किंवा खाली नगराला पाणी पुरवठा होतो, पण आमच्याकडं आमच्या घरातल्या बायकांना दोन दोन किलोमीटर पाण्यासाठी वणवण करायला लागते, लांब जायला लागतं. तर असे खूप काही काही प्रॉब्लेम आहेत जे आपण करू शकतो. चांडोलवाडीत तर पूर्वी जी काही नळ योजना होणार होती त्याचे टाकीचे दगडसुद्धा येऊन पडलेले आहेत, पण ते दगडसुद्धा खराब होऊन गेलेले आहेत. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला प्रभागवाईज करायला लागणार आहेत असं मला वाटतं.
एकंदरीतच आपल्या प्रचारासाठी अवघे काही दिवस राहिलेले आहेत. लोकांना तुम्ही काय आव्हान करू शकाल आता?
लोकांना आव्हान हेच करणार आहे की जो ज्याला प्र प्रत्येक प्रभागातल्या प्रश्नाची जाण आहे किंवा त्यानं प्रत्येक प्रभागात भेट देऊन अगदी घर घर टू घर प्रचार केलेला आहे, म्हणजे मीच असं म्हणत नाही, जे कोणी करतील ते, जे हे करून घेतील ते, अशा सगळ्यांना त्यांनी निवडून द्यावं लोकप्रतिनिधींना. मी तर सगळ्यांपर्यंत पोचतोच आहे किंवा जे काही आहे, आणि जे स्वच्छ आणि पारदर्शी कारभार करतील, कारण तुम्हाला माहिती आहे की स्वच्छ पारदर्शी कारभार लोकांना हवा आहे. योजना येत आहेत, काय येत आहेत, पण त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा टक्केवारी आणि हे सगळं काही जे काही होतंय हे आपल्याला नगरपालिकेतनं घालवायचं आहे आणि चांगल्या प्रतीचं, चांगल्या क्वालिटीचं काम तिथं व्हायला पाहिजे असं मला वाटतंय. त्या पद्धतीनं सगळ्या योजनांचा अभ्यास व्हायला पाहिजे, हुशार लोक तिथं पाहिजेत किंवा ज्यांना या गोष्टी माहिती आहेत असे लोक पाहिजेत. फक्त राजकारण्यांच्या हातातले बाहुले असणारे लोक तिथं नको आहेत असं माझं स्वतःचं मत आहे. आणि मला वाटतं लोक तेवढे सुज्ञ आहेत की अशाच प्रकारचे लोक तिथं निवडून जातील आणि एक चांगली टीम तिथं येऊन आपण एक चांगला कारभार तिथं करू शकू पुढच्या पाच वर्षात असं.